The news line, अचूक वेधक.
नमस्कार, अ, मी संजय दादासाहेब पाटील. माझे विद्यानगरमध्ये अ, सिद्धनाथ स्किल डेव्हलपमेंट सेंटर आणि सुपर कॉम्प्युटर अकॅडमी अशा दोन संस्था आहेत. या संस्थांच्या माध्यमामधून आम्ही शासनाच्या विविध योजनेमधून अ, महिला, युवक, युवती यांना मोफत प्रशिक्षण देत असतो. अ, या योजनेमधून अ, महिलांसाठी ब्युटी पार्लर, फॅशन डिझायनिंग, मुलांसाठी अ, चांगले कोर्स म्हणजे जे I T लेवलचे आहेत ते C N C programmer, C N C operator, V M C, electrical, परत अ, हॉटेल मॅनेजमेंट इत्यादी कोर्सेस आम्ही अ, राबवत असतो. हे सर्व कोर्स शासनामार्फत आपल्या संस्थेमध्ये मोफत अ, दिले जातात. त्यानंतर कोर्स पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना नोकरीसाठी आमच्याकडून प्रयत्न केला जातो. व्यवसायासाठी शासनाच्या योजनेतून बिनव्याजी कर्ज, सबसिडीचे कर्ज इत्यादीबद्दल माहिती देतो आणि त्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळेपर्यंत किंवा व्यवसाय सुरू करेपर्यंत जे लागणारी अडचण आहे ते सगळे आम्ही सोडवत असतो. आणि त्या माध्यमातून आतापर्यंत अ, साधारणतः तीन ते चार हजार विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण, मोफत प्रशिक्षण घेतलेलं आहे विविध योजनेमधून. आणि त्यापैकी पन्नास टक्केच्या वरती विद्यार्थ्यांना अ, आम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, व्यवसायासाठी सहाय्य केलेलं आहे, विविध योजनेतून अर्थसहाय्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आता जी शासनाची पी एम विश्वकर्मा कर्मा योजना जी आहे सुरू, तर त्या योजनेमधून अ, बार्बर, कुंभार, अ, कार्पेंटर इत्यादी लोकांना आम्ही अ, प्रशिक्षण देत आहे. हा कोर्स करत असताना त्या लोकांना दररोज पाचशे रुपये अनुदान भेटतं आणि हा कोर्स पाच ते सहा दिवसाचा असतो. त्यानंतर त्या सर्वांना शासनाकडून त्यांच्या व्यवसायासाठी लागणारं अ, जे साहित्य आहे त्याचं एक पंधरा हजार रुपयाचं किट मोफत भेटतं. आणि त्यानंतर त्या लोकाला अ, ह्या अ, लोकांना जर व्यवसायामध्ये जर भांडवलाची आवश्यकता असेल तर शासनाची योजना अशी आहे की तीन लाखापर्यंत त्यांना पाच टक्के व्याजदराने अ, कर्ज भेटतं. त्यासाठी त्यांना जामीनदार लागत नाही, त्यासाठी कुठलंही तारण द्यावं लागत नाही. अशा पद्धतीनं त्यांना कर्ज उपलब्ध होते. त्यामधून त्यांचं जे राहणीमान आहे किंवा व्यवसायाची सुधारणा आहे ती अ, सुधारण्यासाठी फार मोठी मदत होत आहे. आणि विश्वकर्मा ही स्कीम अ, ह्या लोकांसाठी अत्यंत चांगल्या स्वरूपाची आहे. पण सिद्धनाथ स्किल डेव्हलपमेंट अ, संस्थेमार्फत अ, सातारा जिल्ह्यामध्ये अ, उमरज, विंग, रेठरे बुद्रुक, गोंदवले बुद्रुक, सैदापूर या ठिकाणी सेंटर्स आहेत आणि ह्या सेंटर्समधून विश्वकर्मा, अ, परत ग्रामीण कौशल्य विकास इत्यादी योजनामधून प्रशिक्षण दिले जाते. तर इच्छुक लोकांनी आणि गरजूंनी या संस्थेशी लवकरात लवकर संपर्क साधून अ, ह्या संधीचा फायदा घ्यावा.
The news line, अचूक वेधक.